नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मनगटाच्या दुखण्यावरती म्हणजे कुठल्याही जॉईंट पेनसाठी आपण हा घरगुती उपाय करतोय. पायाच्या सुद्धा आपण दुखण्यावरती म्हणजे कुठलाही जॉईंट पेन असेल ना तर त्यासाठी गुडघ्यासाठी असेल किंवा मग पायासाठी असेल, हातासाठी असेल, तुम्हाला हा उपाय नक्की करता येणार आहे. दिवाळीसाठी वापरला गेलेला मातीचा दिवा यासाठी आपल्याला कामी येणार आहे. चला बघूया या दिव्याचा वापर कसा करायचा ते. घरामध्ये पडलेले सगळे दिवे असतातच, आपण सगळे स्वच्छ करून ठेवतो. त्यामधला एखादा दिवा घ्यायचा आहे आणि किंवा मातीचं छोटंसं काहीही भांडं असेल त्याचाही वापर आपल्याला करता येतो. पण दिवा अगदी असा साधा सोपा उपाय आहे की दिव्यातून आपल्याला खूप वेळेस हा उपाय करता येतो एका दिव्याचा वापर करून. इथे मी घेतलेले आहे टाकाऊ एक वस्तू, तर ही काय आहे तुम्हाला माहीतच आहे. पिस्त्याचे जे कवर असतात वरचे, ते मी कवर अगदी स्वच्छ करून इथे साईडला घेतलेले आहे. त्याचा वापर आपल्याला रियूज म्हणून करायचा आहे. खूप छान छान वस्तू यापासून तयार करता येतात. अगदी फ्लावर देखील आपण छान तयार करू शकतो किंवा भिंतीवरती वॉलपीस म्हटलं तरी सुद्धा खूप छान तयार होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला बेसिक काय लागणार आहे ते आपण बघूया. इथे मी एक छोटासा बॉक्स घेतलेला आहे आणि कलर बॉक्स आहे हा मी घेतलेला. त्यामधल्या कलरच्या बाटल्या ज्या होत्या त्यामधला पूर्ण कलर जो आहे तो वाळलेला होता आणि त्यामुळे हा बॉक्स पण असाच पडलेला होता. त्यामुळे म्हटलं चला याचा यूज करूया. यामधल्या बाटल्या मी साईडला काढून घेतल्यात आणि पूर्ण रिकामाच बॉक्स ठेवलेला आहे, जेणेकरून याचा रियूज आपल्याला करता येईल. तर यावरती मी थोडंसं फॅब्रिक ग्लू टाकलेला आहे. तर बघू शकता, फॅब्रिक ग्लू जेव्हा आपल्या बाटलीमधून बाहेर येत नाही किंवा फेविकॉल असेल तीसुद्धा बाहेर येत नसेल तर त्याला आपल्याला एका काटीपिनाने छान असं होल पुन्हा एकदा करून घ्यायचं, म्हणजे बाहेर येणारा जो फॅब्रिक ग्लू आहे तो अगदी सहजरित्या बाहेर येतो. यावरती थोडासा स्प्रेड करून घेतल्यानंतर मी पांढऱ्या कलरचा जो पेपर आहे माझ्याकडे तो घेतलेला आहे आणि या बॉक्सच्या आकाराचाच आहे. त्यावरती आपण पूर्ण असे पिस्त्याचे जे कवर आहेत ते स्टिक करून घेणार आहोत. एक छोटीशी छान अशी डिझाईन आपण यावरती बनवून घेऊया आणि याचा वापर कसा करायचा आहे किंवा काय करायचं आहे ते मी पुढे सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये, नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर यावरती आपण पिस्त्याचे जे कवर आहेत ना ते असे व्यवस्थित उलटे किंवा सुलटे दोन्ही बाजूंनी स्टिक करता येतात. आपल्याला जसे आवडतील तसे आपण यावरती स्टिक करून घ्यायचे. खूप छान अशी डिझाईन तयार होते आणि मध्ये सेंटरला राहिलेला जो पोर्शन आहे त्यावरती सुद्धा छान असं आपण काहीतरी डिझाईन करू शकतो. तर मी तुम्हाला ते दाखवते काय केलेलं आहे पुढे ते. मी हे सगळ्या बाजूंनी चिटकवून घेते. तोपर्यंत तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कुठून बघत आहात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सेंटरच्या पोर्शनमध्ये आपल्याला थोडंसं फॅब्रिक ग्लू पुन्हा एकदा टाकायचं आणि स्प्रेड करून घ्यायचे. यावरती आपल्याला टाकायची आहे कोणतीही कलरची रांगोळी आणि एकदा यावरती टाकून दिली की नंतर ती इतकी छान स्टिक होते की नंतर ती आपल्याला काढता येत नाही किंवा निघतसुद्धा नाही. अगदी व्यवस्थित असा छान ड्युरेबल असा हा टूल तयार होतो. यावरती आपण काहीही ठेवू शकतो. अगदी छोटंसं आपल्याला यावरती दिवा जरी ठेवायचं म्हटलं तरी खूप छान असा दिवा यावरती ठेवता येतो आणि दिव्याचं स्टँड हे छान असं तयार होतं, ज्याला छान असा फ्लॅट बेस आहे आणि त्यावरून ती दिवा जो आहे तो अगदी घसरणार पण नाही, व्यवस्थित ठेवता येईल.
पुढची टीप आपण बघतोय मातीचा दिवा आहे. त्यापासून आपण एक अशा प्रकारचं मिश्रण बनवतोय की गुडघ्यावरचा एक उपायच म्हणाल तुम्ही याला. आणि या उपायामुळे गुडघा तुमचा किंवा कुठलाही जॉईंट पेन असेल तो तुमचा राहणार नाहीये. खूप छान पद्धतीने आपल्याला याचा वापर करता येतोय दिव्याचा. तर कसा वापरायचा आहे दिवा जॉईंट पेनसाठी तर ते तुम्हाला मी दाखवते. पूर्णपणे पेन गायब होतो अगदी छोटासा उपाय केल्यामुळे. जर एकदा तुम्ही हा उपाय करून बघाल तर नक्कीच तुम्ही पुन्हा पुन्हा या उपायाचा वापर कराल. तर इथे मी काय केलेलं आहे, सुरुवातीला दिवा थोडासा किसून घेतलेला आहे. मातीचा दिवा असल्यामुळे आपली खिसणी जी आहे ती सुद्धा धारदार होते आणि किती किसायचं आहे तर अगदी पाव चमचा मिश्रण याचं पावडर याची तयार होईल ना एवढंच. त्यानंतर आपल्याला तुरटी घ्यायची आणि तुरटीने सुद्धा अशा पद्धतीने तुरटीची सुद्धा पावडर करून घ्यायची. तर या किसणीवर पावडर केल्यामुळे काय होतं, बारीक किसणी आहे अद्रक किसण्याची, त्यामुळे ही किसणी पण धारदार होते आणि त्यानंतर यातून पावडर पण छान अशी तयार होते. त्यामुळे मिक्सरला किंवा खलबत्त्यात पावडर करत बसायची गरज लागत नाही. दोन्ही फायदे होतात आपले. इथे किसणी माझी छान धारदार पण झालेली आहे आणि वरतून मला इथे तुरटीची पावडर लागत होती थोडीशी, ती पण मी घेतलेली आहे चिमूटभर. कुठल्याही जर दुखणं असेल जॉईंट पेनचं तर बरेच वेळा त्याला वेगवेगळ्या गोळ्या खाऊन किंवा दवाखान्यात जाऊन मलम वगैरे लावूनसुद्धा ते दुखणं कमी होत नाही. पण घरगुती हा उपायाने काय होईल की सगळं दुखणं आहे ते कायमचं पळून जाईल तुमचं. एक दोन वेळेस हा उपाय केला तरीसुद्धा. भुईमूठ जे असतं ना, पहिले मातीचा वापर करून आणि कुंकवाचा वापर करून बनवलं जायचं, तसाच इफेक्ट याचा पण येतो. यामध्ये हळदसुद्धा टाकायची चिमूटभर आणि मिश्रण साईडला ठेवले मी. आता तडका पॅन घ्यायचा आणि त्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं चमच्याभर, जास्त नाही घ्यायची गरज कारण एका वेळेच्या उपायासाठी चमच्याभर तेल पुरेसं आहे. तर मी इथे तुरटी घेतली. तुरटीमुळे पटकन आपली जी काही ज्या जागी पेन असेल ना तर तो पेन पूर्णपणे गायब होण्यास मदत होते. आणि माती आहे दिव्यामध्ये तर भाजलेल्या मातीचा दिवा असतो, म्हणजे पूर्णपणे छान अशी माती त्यामध्ये असते आणि खरबडीत माती आपल्याला भेटते किसल्यामुळे. आणि ती सरसोच्या तेलामध्ये गेल्यामुळे हळदी पण आहे तर हळदीमुळे सुद्धा आपल्याला पटकन रक्तप्रवाह व्यवस्थित होण्यास मदत होते. म्हणजे अगदी रक्तप्रवाह जर चांगला असेल ना तर कुठलाच पेन आपला राहत नाही जास्त वेळ, गुडघ्याचा असेल मनगटाचा असेल तर हा जॉईंट पेन गायब करण्यासाठी या सगळ्या वस्तू खूप जास्त युजफुल आहेत. थोडीशी त्वचा टाईट होण्यासाठी आपल्या तुरटीमुळे मदत होते आणि मातीमुळे काय होते की आपलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होते. अगदी खरबडीत छान असे आपल्याला मसाज त्याच्याने करता येते. आणि तेल जे आहे सरसोचं ते गरम असल्यामुळे किंवा उष्णता त्यामध्ये असल्यामुळे ते थोडंसं आपल्याला पटकन रक्तप्रवाह शरीरातला व्यवस्थित करायला मदत होते आणि जॉईंट पेन कमी होतो. एकदा वापर केल्यानंतर याचा रिझल्ट तुम्हाला लगेच कळेल. तर इथे मी हे तुम्हाला अप्लाय करून दाखवते की कशा पद्धतीने अप्लाय करायचं आणि नंतर किती वेळाने वॉश करायचे.
उष्ण असं तेल आहे हे, त्यामुळे शक्य असेल तर सरसोचं तेल नक्की वापरा. आणि इथे मी तेच तेल वापरलेले आणि इथे बघा हलकं गरम असतानाच ही पावडर घ्यायची किंवा ही पेस्ट थोडीशी तेलातली घ्यायची आहे. गरम केले बरं का हे मिश्रण, मी जास्त वेळ नाही, 3 ते 4 मिनिट गरम केलेले गॅसवरती आणि नंतर हे काढून घेतले. हलकं गरम असताना मनगटावर लावून छान असं मसाज करून घ्यायचं आहे. अगदी स्क्रब करतो ना आपण तशाच पद्धतीचा फील येतो आपल्या हाताला पायाला ज्यावेळी आपण हे जॉईंट पेनवरती अशा प्रकारे स्प्रेड करतो तेव्हा. अगदी रक्तप्रवाह व्यवस्थितही होतो आणि पेन गायबही होतो. सूज असेल ती सुद्धा नाहीशी होते, सूज पूर्णपणे उतरून जाते. आणि तर या पद्धतीने शिरा छान अशा हलक्या हाताने चोळून घ्यायच्या आहेत आणि फायनली तुमचं जे दुखणं आहे ते लगेच गायब झालेलं तुम्हाला दिसून येईल. तर या पद्धतीने सगळ्याच मी पूर्ण मनगटाला आणि बोटांना हे लावून घेतले. हलकासा पेन आपल्या हातामध्ये जर असेल किंवा थोडंसं तुम्हाला दुखल्यासारखं वाटत असेल तरीसुद्धा तुम्ही हा छोटासा उपाय करून बघा. त्यानंतर पूर्ण तेलकट झालेली त्वचा असते, त्यामुळे तुम्ही जर रात्रीच्या वेळी हे लावलं असेल तर तुम्ही हँडग्लोव्ज घाला किंवा मग लगेच हे हाताचा जो वॉश आहे तो करून घ्या आणि नाहीतर मग तुम्हाला तसंच ठेवायचं असेल त्याला रात्रभर तरी देखील ठेवू शकता. पण यावरती एखादा रुमाल वगैरे बांधून किंवा हँडग्लोव्ज घालून किंवा जुने सॉक्स हातामध्ये घालू शकता. त्याने सुद्धा आपल्याला हे जसं आहे तसंच ठेवता येईल रात्रभर आणि त्याचा इफेक्ट खूप चांगला होईल. मला लगेच तुम्हाला दाखवायचं होतं, नंतर पूर्ण पेन गायब झालेला आहे. मी वॉश केला हात आणि नंतर तुम्हाला इथे दाखवते. तर अशा प्रकारे घरगुती काही उपाय असतात ज्यामुळे आपल्याला घरच्या घरी उपाय करता येतात, पैशांचीही बचत होते अगदी घरगुती उपाय करून. तुम्हाला आजची रियूज आयडिया आणि त्यासोबतच दिव्याचा रियूज किंवा गुडघ्यावरचा घरगुती उपाय या सगळ्या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.